हॅलो, नमस्कार मंडळी. मी आता पुण्याला गेले होते रिसेंटली, तेव्हा तिथे एक शॉप आहे जिथे मला कपडे भरपूर तिथले आवडतात. कुर्तीज वगैरे छान असतात. तर तिथून मला शॉपिंग करून यायचं होतं, पण मला यावेळेस तिथे कपडे जे होते आवडले, पण मला ते फिटच होत नव्हते. आणि जो कुर्ता मला आवडेल त्याच्यामध्ये त्यांच्याकडे साईज पण अवेलेबल नव्हता, त्यामुळे मग मी तशीच आले पुन्हा. आणि जाण्याच्या आधी ना आमच्या इथे जे मार्केट लागतं तिथून मी मटेरियल घेतलेलं आहे फॅब्रिक, आणि ते स्टिच करायला टाकून गेले होते. आणि मला 31पर्यंत पाहिजे होतं, पण त्यांनी काय दिलं नाही स्टिच करून. सगळ्या टेलरकडे असंच असतं. तर मी जेव्हा जेव्हा रिटर्न आले तेव्हा ड्रेस रेडी होता. तर हा जो ड्रेस मी वेअर केलेला आहे हा मी आमच्या इथल्या मार्केटमधून मटेरियल घेतलेलं आहे, फॅब्रिक घेतलं होतं. 2-2.5 मीटर काहीतरी घेतलेलं. 200 रुपये मीटर सांगितलेलं, पण मला वाटते 300 रुपयेमध्ये मला 2.5 मीटर वगैरे दिलं कमी करून. आणि मग मी हा कुर्ता स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा, अशा स्लीव्स ठेवल्या, सध्या फॅशन पण आहे, तर अशा स्लीव्स ठेवलेल्या आहेत. आणि कसं स्टिच करून घेतल्यामुळे फिटिंगला मला म्हणजे माझ्या साईजनुसार मला कम्फर्टेबल वाटते. बघा, पूर्ण दाखवते मी तुम्हाला लुक. याच्यावरती पिंक लेगीज पण गेली असते, पण मी बरेच माझे ड्रेस त्याच्यावरतीच वेअर करते, म्हणून म्हटलं दुसरी करूया. त्याच्यावर थोडंसं ग्रे आहे ना डिझाईन, म्हणून मी असा ग्रे लेगीज मॅच केले. आणि ही ओढणी तर माझ्याकडे होतीच आधीच. या ओढणीला आपण असं वन साईड घेतलं ना तरी फार सुंदर वाटतं. आणि सोबत बघा हे इयरिंग्स आहेत, ते बरेच दिवस झाले घेतले होते, ते पण मॅच झालेत. आणि ह्या बँगल्स पण मी तुम्हाला दाखवले, ते एवढं मॅच होत नाहीत पण ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा ड्रेस आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आता याचे स्टिचिंग चार्जेस किती घेतले तर 350 रुपीज घेतले. अस्तर याला गरज नव्हती, कारण की जाड आहे फॅब्रिक, त्यामुळे अस्तर लावण्याची गरज नव्हती. तर 350 रुपीज फक्त हा टॉप शिवून देण्यासाठी पैसे इतके घेतले. आणि 300 रुपीजचं फॅब्रिक होतं, म्हणजे 650 रुपीजला मला हा टॉप पडला. तर ठीक आहे. आणि जेव्हा आपण स्टिच करून घेतो ना कपडे, ते बरेच दिवस टिकतात, असा माझा तरी एक्सपिरियन्स आहे. अजून एक मी फॅब्रिक घेतलं होतं, तर घालेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. डेली यूजसाठी बरं पडतं आपल्या, याला काही प्रेस वगैरे करण्याचीही गरज नाही. फक्त आपण डायरेक्ट घेऊन घातलं तरी होऊन जातं. कारण की बऱ्याचदा असं होतं की कधीही प्रेस करा आणि कधीही ते घाला, पटकन कुठे निघायचं असेल लगेच, तर त्यावेळेस असा टॉप वगैरे असेल तर बरं पडतं. तर तुम्हाला हा टॉप कसा वाटला आणि तुम्ही पण स्टिच करून घेता की रेडीमेड ड्रेस घेता ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर बऱ्याचदा रेडीमेड घेते आणि आता आता असं वाटतं की स्टिच करून पण घ्यावेत.
आता मी आधीला विचारलं की जेवणात तुला मी काय बनवू, म्हणजे चपाती खाणार की भात खाणार, कारण कालचं थोडंसं चपाती शिल्लक होती, त्याचं मी तुकडे बनवणार आहे. मोस्टली तसं बघितलं तर इतकं शिळं माझ्याकडे राहत नाही, म्हणजे शिल्लक राहत नाही चपाती भाकरी काही. पण काल आम्ही बाहेर पाणीपुरी खायला गेलो आणि मग सगळ्या मैत्रिणी मिळून अचानक ठरलं, त्यामुळे माझ्या वाटणीचं जे होतं जेवण ते शिल्लक राहिलं, तर त्याचे मी आता तुकडे बनवणार आहे. बरेच जण याला चिवडा पण म्हणतात, आमच्याकडे चपाती किंवा भाकरीचे तुकडे म्हणतात. तर ते मी आता माझ्यासाठी बनवणार आहे. तर म्हटलं आधीला तुझ्यासाठी काय बनवू, तो म्हटलं की मला पण ते तुकडेच हवेत, कारण की आमच्या घरात सगळ्यांना ते आवडतात आणि खरंच खूप टेस्टी लागतात. आता शिळ्या चपातीचे तुकडे करून घालणं हे तर आपल्या मनाला पटत नाही. प्रत्येक मम्मीचा तो प्रॉब्लेम असतो की आपल्या मुलांना शिळं खायला नको द्यायला, ते आपण खाऊया आणि ताजं ताजं छान छान त्यांना काहीतरी बनवून खाऊ घालूया. पण त्याचं असं झालं की नाही, मला पण तेच खायचं आहे मम्मी, तेच खायचं. तर आता मी काय करते, चपाती बनवणार आणि चपाती म्हणजे ताज्या चपातीचे तुकडे बनवून मी त्याला देणार आहे. त्याच्यात काय काय माझे व्हेरिएशन्स असतीलच, तर ते चला तुम्हाला दाखवते कसं बनवते ते.
सर्वात आधी मी इथे 2-3 चपात्या करून घेतल्या. काय होतं ना की आपण असं चपाती खाणार असू ना तर एक किंवा 1.5 वगैरे खातो, पण त्याचे जर आपण तुकडे बनवले ना तर जास्तीचं चपाती खाल्ली जाते. त्यामुळे मी 3 चपात्या बनवून घेतल्या आणि बघा किती छान फुगलेली आहे चपाती. जेव्हा मी दळून आणते ना तेव्हा 5 किलो गव्हामध्ये पाव किलो सोयाबीन घालते. सोयाबीनचे जे बी असतात ना ते, त्यामुळे छान मऊ होते आपली चपाती, खूप वेळ राहिली तरी कडक होत नाही, फुगतेही छान. तर तुम्ही पण तसं करू शकता. आणि सोयाबीन आपल्या हेल्थसाठी पण खूप चांगलं असतं खाल्लेलं, असं तर ते खाल्लं जात नाही जास्त, त्यामुळे मग चपातीच्या गव्हाच्या म्हणजे पिठामध्ये तुम्ही ॲड करू शकता. माझ्यासाठीचे तुकडे जे होते शिळ्या चपातीचे ते मी आधीच बनवून घेतल्यानंतर हे बनवायला घेतले. बघा याच्यामध्ये कांदा, कांद्याची पात, टोमॅटो, गाजर, स्वीटकॉर्न हे सगळं मी ॲड केलेलं आहे. आणि म्हणजे ते पौष्टिक पण व्हावं तितकंच, फक्त असं नाही की तुकडे चपातीचे केले आणि झालं. तर हे सगळं मी छानपैकी तेलामध्ये थोडंसं असं परतून घेतलेलं आहे. कांदा परतल्यानंतर मी बाकीचं सगळं टाकलं होतं, त्यामुळे मग थोडा वेळ परतून घेतलेलं. आणि त्यानंतर बघा चपातीची बनवली होती, त्याचं असं बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलं. हाताने केलं ना तर इतकं बारीक होत नाही, त्यामुळे मिक्सरमध्येच फिरवून घेतलं. त्यानंतर त्यात लाल चटणी पावडर, हळद, मीठ थोडंसंच ॲड केलं कारण चपातीमध्ये असतंच, आणि थोडंसं मीठ याच्यात टाकलं. या सगळ्या ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्याला सगळं लागावं त्यासाठी, आणि परतून घेतलं. त्यानंतर याच्यात कोथिंबीर पण घातली आणि हे सगळं ॲड करून छान मिक्स करून घेतलं. आणि नेहमी जेव्हा करते तेव्हा इतकं काही मी टाकत नाही, जेव्हा माझ्यासाठी करते फक्त एखादा कांदा टाकला तर टाकला आणि बाकी मसाले वगैरे, बाकी भाज्या वगैरे काही ॲड करत नाही. पण आज खास आधीसाठी बनवायचं होतं म्हणून मग म्हटलं हे सगळं ॲड करूया. आणि हे फर्स्ट टाईमच मी असं केलेलं आहे. तर असं नवीन नवीन काहीतरी मी ट्राय करत असते आणि खरंच ते खूप छान लागलं. आणि मला पण असं वाटलं की हा हट्ट करत होता ना तर ते खरंच आहे, कारण ते इतके टेस्टी लागतात तुकडे की म्हणजे त्याच्यासमोर मग दुसरं काही असेल तर नकोच वाटतं खायला.
तर इथे बघा गरमागरम चपातीचे तुकडे, ताज्या चपातीचे तुकडे आणि त्यासोबत थोडंसं दही दिलं. थंडी आहे त्यामुळे म्हटलं जास्त दही नको. तुमच्यापैकी कोणाकोणाला तुकडे आवडतात मला नक्की सांगा कमेंट करून.
तर बघितलं मंडळी, असं काही काही करून मुलांना खाऊ घालावं लागतं, नाहीतर मग काही खरं नाही. त्यांचा हट्ट पण पुरवायचा असतो आणि त्यांना हेल्दी पण खायला घालायचं असतं. तर असं आणि आता काही जण म्हणतील काय मुलांना तुकडे करून घालते खायला आणि ते दाखवते, तर ते त्यांच्याजवळ. मला माहिती आहे की मी त्याला हेल्दी खाऊ घालत आहे, तर त्यामुळे मला कोणी काय म्हटलं तर मला फरक पडत नाही. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्ही पण मुलांना असं काही ना काही व्हेरिएशन करून पौष्टिक असं खाऊ घाला. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.